नमस्कार मित्रांनो, गंगाजलाचे पावित्र्य जपण्याचे नियम जाणून घ्या. देवघरात गंगा चुकीच्या दिशेने तर नाही ना ठेवली? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गंगा पृथ्वीवर अवतरली तो दिवस गंगा दशहरा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस यंदा 27 मे पासून 5 जूनपर्यंत गंगा दशहरा उत्सव साजरा केला जातो. पापांचा नाश करणाऱ्या गंगा नदीला सनातन धर्मात अत्यंत महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. गंगेत स्नान करणारी व्यक्ती पावन होते अशी आपली श्रद्धा आहे. म्हणून प्रत्येक पूजा आणि शुभ कार्यात गंगाजलाचा वापर केला जातो. तसे मृत्युमुखी पडलेल्या किंवा मृत व्यक्तीच्या तोंडात पापक्षालन व्हावे म्हणून अखेरचे गंगाजल घातले जाते. त्यामुळे बहुतेक हिंदू घरात गंगाजल ठेवले जाते. गंगेचे पावित्र्य जपणे हे आपले कर्तव्य आहे. यासाठी या पुढील चुका टाळा. स्नान केल्याशिवाय गंगाजलाला कधीही स्पर्श करू नका. देहाची शुद्धता महत्त्वाची. मांस आणि मद्य सेवन केले असेल तर गंगाजलाला स्पर्श करू नका, अन्यथा पाप लागते. देव्हाऱ्यात गंगाजल ठेवताना तिथे स्वच्छता राखा. गंगाजल ठेवण्यासाठी घरातील सर्वोत्तम स्थान म्हणजे घराचा ईशान्य कोपरा. ही बाजू देवांची बाजू मानली जाते. प्लॅस्टिकच्या बाटलीत गंगाजल कधीही ठेवू नका. प्लॅस्टिक हे अशुद्ध असून त्यामध्ये जास्त काळ गंगाजल ठेवल्याने त्यात विषारी रसायने होतात. गंगाजल नेहमी पितळी, तांबे किंवा चांदीच्या भांड्यात ठेवलेले चांगले असते. गंगाजल कधी अंधारात ठेवू नका. रात्रीच्या वेळी येथे मंद प्रकाशाची व्यवस्था असावी. घरात सोयर सूतक असेल तर गंगाजलाला स्पर्श करू नये. बाहेरील अन्य व्यक्तीला तसेच नातेवाईकांना गंगाजल शिंपडून घर शुद्धी करण्यास सांगावे. धन्यवाद.